ज्यांनी अन्यायाविरुद्ध नेहमीच आपली कुऱ्हाड आणि काठी उचलली, ते धनगर समाजाचे नेते स्वर्गीय बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव शिवाजी वाटेगावकर, सन्माननीय शिवाजी वाटेगावकर.
नमस्कार. आज आपण इथं महाराष्ट्र संस्कृती जपण्याचा मेळावा आपण बनवला आहे. ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले माननीय शरदचंद्र पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, खासदार माननीय अमोल कोल्हे साहेब,
सर्वांना एक विनंती आहे की डायस कुठे जरी मांडला तरी एका साईडच्या लोकांची मीडियामुळे अडचण होणार आहे आणि मीडिया नसला तर महाराष्ट्राला आणि देशाला हे दिसणार नाही. म्हणून जरा थोडा आवाज तरी ऐका. कुठून तरी एका बाजूने अडचण होणार आहे, पण ही मीडियाला त्रास देऊ नका. आपल्याला महाराष्ट्रात जर सांगलीचा आवाज न्यायचा असेल तर मीडियाची गरज आहे.
खासदार निलेश लंके साहेब, माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेब, माननीय राजेश टोपे साहेब, माननीय विश्वजित कदम साहेब, माननीय बाळासाहेब पाटील, माननीय अनुराधा लाड, माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, माननीय आमदार रोहित पवार साहेब, माननीय रोहित पाटील, मानसिंगराव नाईक साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि पुढं बसलेले माझे बंधू आणि भगिनी, आज आपण माननीय जयंत पाटलांच्या वरती नको त्या खालच्या थराची जी टीका झाली, ह्या टीकेला सामान्य माणसामध्ये एवढा जनाक्रोश आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या धनगर समाजामध्ये तरी अतिशयच मोठा आहे. तर ज्यांनी कुणी हे असलं टीकेचं कारस्थान केलंय त्यांना हे न शोभण्यासारखं आहे. अतिशय खालच्या पातळीला जाऊन नीच प्रवृत्तीचे काम करणारी माणसं जाती जातीमध्ये मतभेद घडवणं आणि कुठल्या तरी कृत्याचं कार्यक्रम काम लावणं, ह्या अशा लोकांना जनतेनं ताबडतोब धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची, तुम्हाला जनतेनं कशासाठी निवडून दिलं, जनतेची सेवा करा. तुम्हाला त्या दुष्काळ तालुक्यामधल्या जनतेनं कशासाठी निवडून दिलं ह्याची जर तुम्हाला जाणीव नसेल, तुम्ही तिथं जनतेची सेवा करा ना. बाकीचे कशाला मापं काढीत बसता कुठं नको ते, कुठं पण तोंडं खुपसायची कशाला तुम्हाला सवय लागली आहे? नको त्या लोकांच्या वरती, लोकनेते राजाराम बापूंच्या वरती तुम्हाला बोलताना जरा लाज आणि शरम वाटायला पाहिजे होती. ह्या लायकीचे तुम्ही नाही आहेत, पण तुम्हाला अक्कल पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला आज प्रतिनिधित्व दिलंय त्यांचे लोक बघा, कुणी कुठल्या गोष्टीचा महागाई किती वाढली आणि कुठल्या गोष्टी कुठनं कुठंपर्यंत गेल्या ह्याच्यावरती तुम्ही कुणाचं लक्ष केंद्रित करत नाही. तुम्ही नको त्या बाजूला लक्ष केंद्रित करून नाही त्या गोष्टी लोकांच्या समोर आणायचा प्रयत्न करता, नको त्या गोष्टी पुढं आणून फ्लॅशमध्ये यायचा प्रयत्न करता. तर ह्या गोष्टीचा मी सर्वस्वीपणे आमच्या महाराष्ट्र धनगर समाजाच्या वतीनं निषेध करतो आणि माझं भाषण थांबवतो.